नमस्कार मंडळी, भारत पाकिस्तान युद्ध सध्या सुरू आहे आणि या युद्धाच्या अनेक बातम्या पुढे येत आहेत. अनेक बातम्या अशा आहेत की ज्याचं कन्फर्मेशन होऊ शकत नाही, पण तरीही काही बिंदू जोडून अशा बातम्या बघाव्या लागतात. त्यातही सगळ्यात महत्वाची बातमी अशी आहे की पाकिस्तानची अण्वस्त्र जिथे ठेवलेली आहेत त्या भागावर भारतीय हवाई दलाने हल्ला केलेला आहे. तिथे क्षेपणास्त्र डागण्यात आलेलं आहे आणि तो जो भाग आहे जिथे पाकिस्तानने अण्वस्त्र ठेवलेली आहेत त्याचा एंट्रन्स म्हणजे त्याचा दरवाजा तोच या क्षेपणास्त्र हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त झालेला आहे. ही माहिती काल परवाला आलेली आहे, पण याचं कन्फर्मेशन अद्याप होत नाहीये. पण अशा प्रकारे भारत हल्ला करू शकतो का, हा महत्वाचा मुद्दा आहे. भारताने काही ठिकाणी जसं पाकिस्तानच्या जे एअरबेस आहेत तिथे क्षेपणास्त्र डागलेली आहेत आणि ते भारतीय प्रवक्त्यांनी सांगितलेलं आहे. त्यातलं एक ठिकाण आहे सरगोदा. पाकिस्तानमध्ये असलेलं हे सरगोदा ठिकाण अतिशय महत्वाचं आहे, कारण या ठिकाणी किराणा नावाची जे हिल्स आहेत, डोंगर राजी आहे आणि तिथे पाकिस्तानने आपली क्षेपणास्त्र लपून ठेवलेली आहेत असं म्हटलं जातं. आणि तिथे नेमकं भारताने क्षेपणास्त्र डागलेलं आहे आणि त्या वॉरहेड जिथे ठेवलेले आहेत म्हणजे जिथे क्षेपणास्त्र आहेत त्याचा दरवाजा एंट्रन्स उद्ध्वस्त केलाय. हा एक मोठा पाकिस्तानसाठी धक्का आहे. आता हा हल्ला झाला नेमका कसा तोही महत्वाचा आहे. मित्रांनो, असं म्हटलं जातं INS Vikramaditya वरून हे क्षेपणास्त्र डागण्यात आलं आणि पाकिस्तानचे वॉरहेड जिथे आहेत तो भाग उद्ध्वस्त करण्यात आला. पाकिस्तान म्हणत होतं की राफेलमधून क्षेपणास्त्र डागलं जाईल, उत्तरेकडून क्षेपणास्त्र डागलं जाईल, भारतीय वायुसेना कारवाई करेल, पण यातून पाकिस्तानला गाफील ठेवून भारतीय युद्ध नौका जी अरबी समुद्रात पाकिस्तान जवळ तैनात करण्यात आलेली आहे त्यावरून हे क्षेपणास्त्र डागण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानला कोणतीही कल्पना नसताना हे काम भारताने केलेलं आहे. आता या बातमीला अनेक कांगोरे आहेत. ही बातमी कन्फर्म आहे का? तर सरगोधा इथे क्षेपणास्त्र हल्ला केला हे आपल्याला माहिती आहे, ते अधिकृत आहे. पण पाकिस्तानचे वॉरहेड असलेल्या ठिकाणी म्हणजे ते किराणा हिल्स इथे झाला का हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण डॉट्स जोडायचे असतात तसे डॉट्स मी जोडतोय. दुसरी महत्वाची बातमी अशी आहे की पाकिस्तानमध्ये दोन भूकंप झाले. एक पहिला तो 5.7 रिश्टर स्केलचा, त्यानंतर काल 4 रिश्टर स्केलचा देखील एक भूकंप झाला आणि बलुचिस्तानमध्ये तो भूकंप जाणवला, चांगल्यापैकी जाणवला. अचानक दोन भूकंप एका पाठोपाठ एक कसे होऊ शकतात हा पहिला प्रश्न. मग स्पेक्युलेशन असे आहेत, असा अंदाज आहे की पाकिस्तानने अण्वस्त्र चाचणी केली असावी, एक छोटी अण्वस्त्र चाचणी केली असावी का? तसं बघायला गेलं तर असं म्हटलं जातं की पाकिस्तानचे जे वॉरहेड्स आहेत, जे न्यूक्लिअर वॉरहेड्स आहेत, अण्वस्त्र आहेत, त्याचं डिटोनेटर जे ते उडवण्यासाठी जे काही लागतं ते डिटोनेटर ते अमेरिकेच्या ताब्यात आहे आणि अमेरिकेला कल्पना न देता पाकिस्तानने अण्वस्त्र चाचणी केली असं म्हटलं जातं. याचा अर्थ अगोदर पाकिस्तानकडे जी क्षेपणास्त्र आहेत किंवा अण्वस्त्र आहेत त्यापेक्षा वेगळं काहीतरी पाकिस्तानमध्ये झालं का आणि त्याची कल्पना अर्थातच अमेरिकेला नव्हती का? दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की पाकिस्तानने अशा प्रकारे एक छोटी अण्वस्त्र चाचणी केली ही माहिती चीननेच अमेरिकेला दिली असं म्हटलं जातं. मग नेमकं याला पाकिस्तान म्हणजे अशा छोट्या अण्वस्त्र चाचणीला पाकिस्तानला कोणी मदत केली? हे अनेक गोष्टी मागच्या काही दिवसात घडलेल्या आहेत. एक स्पेक्युलेशन असं आहे की ज्या वेळेस डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तान आणि भारतात मध्यस्थी करून युद्धविराम घडवून आणला त्यावेळेस ट्रम्प यांना याची कल्पना होती की अशा प्रकारे पाकिस्तान अण्वस्त्र चाचणी त्यांनी केलेली आहे आणि अशा अण्वस्त्र युद्धाला तोंड फोडू नये, फुटलं जाऊ नये म्हणून पाकिस्तानने भारतासोबत युद्धविराम केला का? मंडळी, अनेक घटना, अनेक बातम्या चार बाजूनी येत आहेत. हे मी तुम्हाला यासाठी सांगतोय की तुम्हालाही डॉट्स जोडता आले पाहिजेत. हे खरं आहे का? तर 100% मी सांगू शकत नाही ते खरं आहे, पण अशा घटना घडतायत. आता मुद्दा असा आहे मित्रांनो की पाकिस्ताननी अण्वस्त्र वापरण्याची आगळीक केली तर काय होऊ शकतं, हा खरा मुद्दा आहे की पाकिस्तान भारताला केवळ एका दहशतीखाली वावराला भाग पाडतोय का? आम्ही हे करू शकतो असं दाखवतोय का? पाकिस्तान हा संपूर्ण देश सध्या जिहादी प्रवृत्तींच्या हातात आहे. असीम मुनीर जे लष्कर प्रमुख आहेत ते स्वतः जिहादी आहेत आणि पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणात अतिरेकी आहेत. तिकडच्या नागरिक सरकाराला हा असीम मुनीर मानत नाही आणि त्यामुळे नागरी सरकारने जरी युद्धविराम घडून आणला असला तरी असीम मुनीरच्या लष्कराने काल रात्री पुन्हा हल्ला केला. अर्थात भारताने त्याला चोख प्रत्युत्तर दिलं आणि त्यामुळे हे जे जिहादींचं लष्कर आहे त्या लष्कराकडे वॉरहेड जाणं म्हणजे संपूर्ण जग एका धोक्याच्या छायेत वावरणं आहे आणि हे अमेरिकेला कळतंय, अमेरिका जाणते आणि म्हणून मी ठामपणे म्हणतोय की या युद्धात काही दिवसांनी अमेरिकेला देखील यावं लागणार आहे. अर्थात हा माझा अंदाज आहे, माझं मत आहे, मी व्यक्त केलेलं मत आहे, कुठेही ऑफिशियली असं म्हटलं गेलं नाही. हा संपूर्ण व्हिडिओ म्हणजे माझंच मत आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.